किंवा अशिक्षित लोकांना
येत नाही, येतचा विषय नाही. त्या माणसाला
विकास क्षेत्र आम्ही निवडले शारीरिक विकास. यामध्ये अभ्यासक्रमाचे ध्येय आहे ज्ञानेंद्रियांची कुशाग्रता विकसित करणे. क्षमता निवडली आहे ज्ञानेंद्रियांची ओळख व कार्य जाणून घेणे.
सुचविलेले उपक्रम आणि कृती आहेत. शिक्षक कृतीगीत ऐकवतात. त्याचबरोबर चव, रंग, स्पर्श, वास, आवाज यावर विविध प्रकारचे खेळ व कृती. त्याचबरोबर कृत कृतीमध्ये स्वतःची ज्ञानेंद्रिय दाखवणे. त्यानंतर अवयवानुरूप किंवा ज्ञानेंद्रियानुरूप वेगवेगळ्या कृतींचा समावेश केलेला आहे. पहिला ज्ञानेंद्रिय घेतलंय नाक, वासावरून पदार्थ ओळखणे. त्यानंतर डोळे, चित्रातील फरक व साम्य सांगणे.
सगळ्यांनी बघा बरं काय.
त्यानंतर कान, खेळ आहे टोपीखाली दडले कोण, तो आपण खेळ घेतो बघा. समोर एका विद्यार्थ्याला बोलावून घेतो, तो भिंतीकडे तोंड करतो. पाठीमागे ज्या विद्यार्थ्याच्या डोक्यावर टोपी असेल तो त्याला हाक मारतो किंवा एखादं गाणं म्हणतो किंवा एखादं चुटकुला सांगतो आणि त्याच्यावरून त्याचा आवाज त्या भिंतीकडे तोंड केलेल्या मुलांना ओळखायचा आहे. त्यानंतर पुढचं ज्ञानेंद्रिय जीभ, वेगवेगळ्या चवीचे पदार्थ प्रत्यक्ष देऊन त्याची चव ओळखाव्यास सांगणे, जसं की मीठ, खारट, लिंबू पाणी, आंबट. स्पर्श, डोळे बंद करून खोक्यातील वस्तू स्पर्शाने ओळखणे. ते आपण वेगवेगळ्या शोजमध्ये बघतो बघा, गुळगुळीत पदार्थ, मऊ पदार्थ, कापस पदार्थ, डोळे बंद केलेले असताना असे कडेनं हात घालून त्यांना ते ओळखायला सांगतो. त्यानंतरच आणि कृती सांगितले की सरबत वेगवेगळ्या चवीचे, सरबत दिल्यानंतर त्यातल्या वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या चवीचे पदार्थ त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व केलेले आहेत ते त्यांना सांगता आले पाहिजेत. प्रश्न, सायकल चालवताना कोणती ज्ञानेंद्रिय उपयोगात येतील आणि कृतीयुक्त गीत सादर कर ज्ञानेंद्रियांवरती आधारित. त्यानंतर पुढचा आहे रुब्रिक्स, क्षमता, जाणीव जागृती, संवेदनशीलता, सर्जनशीलता. प्रारंभिक स्तरामध्ये जाणीव जागृतीमध्ये ज्ञानेंद्रिये व इतर अवयव फरक माहिती नाही.
प्रारंभिक स्तर. त्यानंतर संवेदनशीलतामध्ये ज्ञानेंद्रियांच्या सुरक्षिततेबद्दल काळजी इतरांनी सांगितल्यानंतरच घेतो. सर्जनशीलतेमध्ये ज्ञानेंद्रियांची कार्य समजून घेण्यात रुची दाखवत नाही. प्रवीण स्तरामध्ये ज्ञानेंद्रिय ओळखतो पण कार्य ओळखण्यासाठी वर्गमित्राची मदत घेतो. ज्ञानेंद्रिये स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लावून घेतो. ज्ञानेंद्रियांची कार्ये समजून घेऊन त्यांची काळजी घेतो. प्रगत स्तरामध्ये जाणीव जागृतीमध्ये ज्ञानेंद्रियांच्या कार्याची पूर्ण ओळख आहे व इतरांनाही मार्गदर्शन करतो. संवेदनशीलतेमध्ये ज्ञानेंद्रिय सुरक्षिततेसंदर्भात इतरांना माहिती देतो. सर्जनशीलतेमध्ये निरीक्षण करून इतरांनीही चांगल्या सवयी लागण्यासाठी इतरांना मदत करतो.
ओके मॅडम, कुठलं विकास क्षेत्र घेतलं तुम्ही?
शारीरिक विकास.
शारीरिक विकास. ओके, शारीरिक विकासामध्ये अं, किती कोणती कॉम्पिटन्सी घेतली आहे? ज्ञानेंद्रिय कुशाग्रता विकसित करणे, म्हणजे सी जी टू घेतला आपण. हा, कॉम्पिटन्सी टू घेतली. ओके, मग अं, तुम्ही विकास क्षेत्र निवडलं, कोणत्या इयत्तेसाठी आहे?
इयत्ता तिसरीसाठी.
इयत्ता तिसरीसाठी. मग एक लक्षात घ्या, मगाशी मी सांगितलं तिसरीसाठी जर आपण घेतलं तर तिसरीसाठी आपल्याला विकास क्षेत्र नाही आहे. तिसरीसाठी मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं आपल्याला अध्ययन मानकांच्यावर आपल्याला तिसरीसाठी काम करायचं आहे. त्यामुळे तुमचं अं, बाकी सगळं बरोबर आलं, फक्त ध्येय आणि क्षमता निवडताना त्याच्याशी आधारित आपल्याला अध्ययन मानकांच्यावर तिसरीसाठी काम करायचं आहे. हे तुमचं कशामध्ये जातंय?
पहिली पाया.
हे पायाभूत स्तरासाठी. इयत्ता पहिली दुसरीसाठी हे तुमचं एच पी सी तयार होईल. पण ओव्हरऑल तुमचा प्रा अं, म्हणजे जो अं, हे होता रुब्रिक असेल किंवा हे असेल तो छान झाला, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा. चला दोन नंबर गट.